यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यात चिल्ली इजारा येथे सशस्त्र दरोडा. यवतमाळ जिल्ह्यात गुन्हेगारीने डोके वर काढले आहे. जिल्ह्यात लहान सहान कारणावरून हत्या झाल्याच्या घटना घडल्या. अनेक वेळा शस्त्र सुद्धा मिळाले आहेत, तरी सुद्धा जिल्ह्यातील गुन्हेगारी कमी होण्याचे नाव नाही. आता अजून एक मोठी घटना उघडकीस आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथे शेतात राहणाऱ्या संतोष मनोहर पांडे या कुटुंबियाच्या शेतात नऊ जून रोजी मध्यरात्री सव्वा बारा वाजता पाच ते सहा अज्ञातांनी तलवारीचा व पिस्तूलचा धाक दाखवून दरोडा टाकला आणि मारहाण करून शेतातील कापूस विकून आणलेले पैसे व पहिले शिल्लक असलेली रक्कम जवळपास पंच्याऐंशी लाख रुपये नगदी व घरी असलेल्या त्यांच्या दोन बहिणीच्या अंगावरील अंदाजे पंधरा ते वीस तोळे सोने घेऊन पसार झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे महागाव तालुक्यात खळबळ उडाली आहे. सदर घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी सदर दरोडेखोरांना लवकर अटक करावी अशी मागणी करण्यात येत आहे. सदर घटनेचा पुढील तपास उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनात महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार जाधव, एपीआय सरकटे, कर्मचारी पेंढारकर, सुहास कायटे, शेख वसीम हे करत आहे. सदर घटनेनंतर जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालण्यात पोलिसांना अपयश आले आहे अशी नागरिकांमध्ये चर्चा सुरू झाली आहे.
प्रकरण घडलं हे
सव्वा बारा वाजता.
केव्हा?
रात्रीला सव्वा बारा वाजता.
काय काय गेलं तुमच्या घरातून?
आपल्या घरातून समजा तसं जर म्हणलं तर पंच्याऐंशी लाख रुपये गेली.
नगदी?
हं.
हां.
आणखी आज ताई सांगते वीस तोळं सोनं म्हणून.
हां, त्यांच्या अंगावरलं सोनं गेलं.
हं. हो.
बाकी?
बाकी तर काही नाही गेलं.
भैया चिल्ली आया चिल्ली.
मी म्हणलं, कान तोडू नका, तुमच्या पाया पडतो, मला मारू नका, कान तोडतो.
कोणत्या को भाषेत कोणी बोलली ती?
हिंदीमध्ये म्हणजे अं, हिंदी कशी आपल्यासारखी हिंदी नव्हती, आम्ही जे बोलतो ते अं, म्हणजे याच्यामध्ये बोलत होते ते.
हां. काय काय गेलं तुमच्या इथून अजून घरातून?
अं, ते आपली छोटी ताई आहे की नाही, ते तिचे मिस्टर वारले ना कॅन्सरनं, चार महिने व्हायले, तर त्या ताईच्या पण अंगुट्या होत्या, तिच्या मिस्टरची अंगुठी होती, तिच्या गळ्यातलं म्हणजे आपल्या ते आपल्या लोकांचे उतरवते येते ना दहाव्या दिवशी, ते पूर्णच गळ्याचा हार होता, पायाच्या पैरपट्ट्या होत्या, ते चेक घेऊन गेले.
हां. हां. हां.
तर चेक नेलं हुडकून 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 चेक नेलं दादा. खूप मारलं, खूप मारलं. तर छोट्या ताईला सगळ्यात लई मारलं.